हॅलो एव्हरीवन, नमस्कार. ब्रेकफास्टमध्ये तर आपण नेहमी पोहे, उपमा, सांजा खातो. आज अगदी सोपा पौष्टिक होममेड रवा सुजी उत्तप्पा रेसिपी बघूयात. सुजी उत्तप्पासाठी लागणारे साहित्य: 1 कप रवा, अर्धा कप तांदळाचे पीठ, अर्धा कप ताजे दही, 2-3 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंची आले ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक कापून, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा इनो, 1 चमचा ओवा, थोडासा कढीपत्ता अगदी बारीक कापून, 1 कांदा अगदी बारीक कापून, 1 किंवा 2 टमाटे बारीक कापून, तेल. सर्व साहित्य एकजीव मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवून 10-15 मिनिटे रेस्ट करू द्यायचे. थोडे थोडे पाणी टाकून मीडियम फ्लोईंग कन्सिस्टन्सी करायची. तवा व्यवस्थित तापल्यानंतर गॅस फ्लेम लो करून तव्यावर थोडे थोडे तेल टाकून 2 चमचे बॅटर टाकून गोलाकार पसरवायचे आणि झाकण ठेवून अगदी थोडा वेळ वाफवून घ्यायचे आहे. एक साईडनी वाफवून झाल्यानंतर फ्लिप करून दुसऱ्या साईडने थोडे थोडे तेल टाकून रेडिश ब्राऊन होईपर्यंत वाफवून घ्यायचे. Easy healthy breakfast ready. Gluten free, easy to digest. Eat healthy, stay healthy. God bless.